अतिलोभाचा परिणाम. श्यामलनगरीचा राजा दयाळसिंह हा नावाप्रमाणेच दयाळू होता. आपल्या प्रजेची तो आपल्या मुलांप्रमाणे काळजी घेत असे. त्याच्या राज्यात कधीही कसलीच टंचाई नसायची. त्यामुळे राज्यात सुखशांती नांदत होती. चोऱ्यामाऱ्या, दरोडे असे प्रकार कधीही घडत नसत. परंतु सतत दोन वर्षे पाऊस न झाल्यामुळे नगरातील लोकांची उपासमारीची वेळ आली. प्रधान व सेनापती यांनी ही सर्व गोष्ट राजाच्या नजरेला आणून दिली. राजाने ताबडतोब आपली धान्याची कोठारं लोकांसाठी खुली केली. परंतु राज्यातला मोठा व्यापारी लालाने ते सर्व धान्य आपल्याकडे घेतले आणि लोकांना जास्त किंमत घेऊन विकत होता. लोकांनी राजाकडे तक्रार केली. राजाने सेनापतीला छापा मारून सारे धान्य जप्त करायला सांगितले. हे लालाला अगोदरच समजले. त्यामुळे त्याने गोदामातील सारे धान्य नदीजवळच्या एका पडक्या वाड्यात लपवून ठेवले. सेनापती काही शिपायांसह लालाच्या गोदामात धान्य शोधायला गेला. पण त्याला तिथे काहीच सापडले नाही. आपल्याला चुकीची बातमी मिळाली असे मानून सेनापती परत गेला. योगायोगाने काही दिवसानंतर अचानक मुसळधार पाऊस पडू लागला. नदीला पूर आला. नदीचे पाणी लालाने धान्य लपवून ठेवलेल्या गोदामात शिरले. सारे धान्य भिजून गेले. इकडे राजाने पुन्हा खजिना उघडला. तसेच नागरिकांना व व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा हुकूम दिला. नुकसानीचा अंदाज घेण्याची जबाबदारी प्रधान व सेनापतीवर सोपवण्यात आली. सारे नागरिक व व्यापारी नुकसानीची खरीखुरी माहिती देऊन भरपाई मिळवू लागले. लालाही तेथे गेला व म्हणाला, सेनापती, माझं खूप सारं धान्य खराब झालं आहे. मला भरपाई द्या. सेनापतीने लालाला पाहताक्षणी ओळखले. तो प्रधानाला म्हणाला, हा खोटं बोलतोय. आम्ही याच्या गोदामावर छापा टाकला तेव्हा धान्याचा एकही कण नव्हता. लालाचा चेहरा पडला. प्रधान रागाने म्हणाला, अशा आणीबाणीच्या वेळी हा खोटं बोलून राजाला फसवू पाहतो आहे. याला चाबकाचे फटके मारून येथून हाकलून द्या.
लालाला फटके मारून हाकलण्यात आले. तो दुःखी मनाने घरी परतताना विचार करू लागला, मी जर रास्त किमतीत धान्य विकले असते तर सारे धान्य विकलेही गेले असते आणि संकटकाळी प्रजेला मदत केल्याबद्दल राजदरबारात मानही मिळाला असता. पण या लोभापायी आता काहीच हाती आले नाही.